आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन, एक नजर पत्रकाराची. शिवसेनेचे माजी नगरसेवक गणेश कोट यांच्या वतीने मोहने रोड शहाड येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये जनरल तपासणी, मधुमेह तपासणी, त्वचा रोग, नेत्र तपासणी, ई सी जी तपासणी, रक्तदाब तपासणी, स्त्रीरोग तपासणी, बालरोग, हृदयरोग, बायपास, कर्करोग, मोतीबिंदू, हाडांचे विकार व मोफत औषधे सुद्धा वाटप करण्यात आली. यावेळी शिवसेना पक्षाचे प्रभाग क्रमांक पंधराचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, शहाड.
प्रभाग क्रमांक पंधरा शहाड येथे आज आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तुम्हाला मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे की शिवसेना पक्ष आणि त्याचे कार्यकर्ते असू दे, नगरसेवक असू दे, मी स्वतः असू दे, हे सर्व वेगवेगळे जे कार्यक्रम आहेत, विद्यार्थी गुणगौरव असेल, विद्यार्थ्यांना वह्या वाटप असेल, या प्रकारचे आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, ही करण्याची ताकद किंवा त्याची वृत्ती ही फक्त शिवसैनिकांमध्ये असते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज गणेश कोट साहेबांच्या इथे त्यांच्या पुढाकाराने आणि आमचे वैद्यकीय इथे देशमुख साहेब यांच्या पुढाकाराने इथे आज हे मोठं आरो महाआरोग्य शिबिर इथे चालू आहे. मला वाटतं सर्व तपासणी म्हणजे जेवढ्या पण माणसाला जीवनामध्ये आवश्यक असतात त्या सगळ्या तपासण्या आपण इथे फ्रीमध्ये करतो. आणि ह्या याच्यामधून जर कोणाचे ऑपरेशन किंवा पुढची जी पायरी असेल ती पण आपण वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून फ्रीमध्ये करतो. म्हणजे त्या अगदी हार्ट.
आज आपण जो शिबिर लावला आहे इथे आपल्या माझ्या वाडामध्ये दोन झोपडपट्टे गरीब लोक राहतात, त्यांच्यासाठी हा शिबिर खूप महत्त्वाचा आहे. कारण काय याच्यात आपल्याला सर्व तपासण्या मोफत आहे आणि उपचार पण त्याच्यावर करायचं झालं ते पण मोफतच होणार, म्हणून आपण हा शिबिर आयोजित केला होता. कारण काय इथली लोक आहेत थोडी गरीब आहे आणि गरीब लोकांच्यासाठी खूप चांगला आहे. पण या वार्ड क्रमांक पंधरामध्ये लोक सर्व लोकांनी मला उत्कृष्ट प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे.